मित्रांनो, आत्ता मी न उठले, दुपारचे 2:30 वाजले. माझी तब्येत नाही, मला बाहेरचं केलेलं आहे भरपूर, तर काहीच करावं नाही वाटत. खूप अशी चिडचिड करतो, रडतो. बंटी पण आमचा आंघोळ करायचा राहिला. बंटीला पण कोणी आंघोळ घातलं नाही. ते बा कसा टावेल घेऊन चालला बाथरूमले. त्यानं पाहते हीटर, पाणी उकळलं म्हणून मला बोलवायला येते, मम्मी पाणी उकळलं, बंद कर हीटर म्हणून. बघा हीटर कसा चालू आहे, लय उकळलेला पाणी, लय उकळून गेलं. आणि मग मी चालले हीटर बंद करायला. नंतर एवढा उकळं होता, लय उकळलेलं होतं पाणी. आणि माझी तब्येतच राहत नाही आहे अमावस्यापासून.
येता.
मला लई केलेलं आहे, मला काहीच उठू नाही वाटत, करावं नाही वाटत, काहीच नाही. तर मी ना बंद करत आहे हीटर. आणि आम्हाला दोघाले पण आंघोळ करायची, तर पहिले बंटीला घालते आंघोळ, मग मी करते. बंटी काही आज शाळेत गेला नाही आमचा.
आता बंद करू.
माझी तब्येत राहत नाही तर डब्बा वगैरे कोणी करून द्यायला नाही.
बंद करू.
आम्ही दोघंच राहतो इथं.
ये आंघोळीच्या वेळेस काढायला लागते. ए.